तर ठाकरे बंधूंच्या भेटीवर बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. दोघे एकत्र आल्यास आम्हाला अडचण नाही असं बावनकुळे यांनी म्हटलंय. कितीही भेटी झाल्या तरी संकल्प यशस्वी होणार नाही. ठाकरे बंधूंच्या भेटीवर पंकज भोयर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
चांगला आहे. उद्धवजी आणि राजसाहेब हे पारिवारिक ते भाऊ आहेत. शेवटी या राज्याची, देशाची सांस्कृतिक आणि पारिवारिक परंपरा आहे. दीपावलीच्या पावन पर्वावर आपले परिवार एक आले पाहिजे, परिवारातले सर्व घरातले नातवंडे एक आले पाहिजे, आमच्या घरातल्या सर्व बहिणी एक आल्या पाहिजे. यामध्ये मला वाटतं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याकडे राजकारणासारखं बघू नये. चांगला आहे उद्धव.
याच्या आधी देखील भेटी झाली आपण सांगितलेलं आहे, पण सूत्र मात्र काही जुळून येत नाही. याच्याकरता त्यांच्या वारंवार भेटी चालू आहे. ते वारंवार किती वेळा भेटली तरी या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारवर या राज्यातल्या जनतेचा पूर्णपणे विश्वास आहे. त्याच्यामुळे यांनी किती बैठका घेतल्या, किती भेटी घेतल्या तरी त्यांचा संकल्प काही यशस्वी होणार आहे.